हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Perpendicular. परपेंडिक्युलरचा मराठीत अर्थ लंब, उभा, ताठ, काटकोनात असलेला, काटकोनी, काटकोनात असण्याची स्थिती होत आहे. परपेंडिक्युलरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The lines are perpendicular to each other. दुसरा वाक्य आहे, The road was almost perpendicular. तिसरा वाक्य आहे, In a graph, the x axis is perpendicular to the y axis. चौथा वाक्य आहे, Looked a bit perpendicular when I saw it.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.